तर उपवासासाठी आपण इथे बटाटा चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे बटाटे शिजवून घेतलेले आहे. खूप जास्त बटाटे शिजवलेले नाही आहे, अगदी थोडेसे असे मी कच्चे ठेवलेले आहेत. गॅसवरती कढाई ठेवून त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं आहे तर त्यामध्ये मी इथे बारीक केलेली मिरची टाकते, हिरवी मिरची. यामध्ये मी दुसरं बाकी काही वापरलेलं नाही आहे, फक्त इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे जर चालत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जिरे घेतले तरी चालतील. मिरची व्यवस्थित परतू द्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. इथे मी थोडेसे शेंगदाणे असे बारीक करून घेतलेले होते, तर ते देखील मी यामध्ये टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकले तरी चालते. चव थोडीशी वेगळी लागावी म्हणून यामध्ये मी थोडीशी अशी पिट्टी साखर घेतलेली आहे, अगदी चिमूटभर आहे. आणि पिट्टी साखर टाकल्याच्या नंतर लगेचच आपण जे बटाटे घेतलेले होते उकडून ते देखील मी यामध्ये टाकते. आणि मस्त असं आपण आता हे बटाटे परतून घेऊया. तर मस्त अशी आपली ही बटाटा चटणी अगदी सगळे आपण याला पाच मिनिटे दिलेली आहे आणि पाच मिनिटांमध्ये मस्त चवदार अशी ही बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. गॅस बंद करून बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही देखील अशी ही बटाट्याची चटणी उपवासासाठी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.